नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच असायला हवं. मी प्रतीक्षा स्वागत करते तुम्हा सर्वांचं अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे सरकारी हॉस्पिटलमध्ये कियांशला नवव्या महिन्याचा Dose द्यायला. तर आत्ता आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये. तिथं जास्त काय गर्दी नव्हती आणि आम्ही लवकर हॉस्पिटलमध्ये गेल्यामुळे अगोदर नंबर आला. आणि नवव्या महिन्याचा Dose असल्यामुळे दोन्ही मांडीत आणि एका दंडाला दोन असे चार इंजेक्शनचे Dose होते. आणि मला अगोदरच खूप भीती वाटत होती, त्यामुळं कियांशला मम्मीजवळ दिलं. आणि त्याला आतापर्यंत जेवढे काही Dose दिले ते सरकारी हॉस्पिटलमध्येच दिलेले. आणि कियांश आज खूप रडला, खूप म्हणजे खूप. आणि आज मला वाईट पण वाटलं खूप, कारण आता थोडं थोडं कियांशला समजायला लागले की बाहेर जायचं म्हणलं की तो खूप खुश होतं. आणि आज मी त्याला बाहेर जाऊ म्हणूनच त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं आणि एकदमच त्याला एवढे Dose दे दिले. तर हे Dose देणं पण गरजेचं आहे त्यामुळे. आणि आता चौदा डिसेंबरला कियांशचा पहिला बड्डे आहे, तर बड्डेसाठी त्याचे पप्पा पण लवकरच सुट्टी घेऊन येणार आहेत.
त्यांच्या त्या बी अगोदरपासून करतात.
लय हलायलंय ते पुन्हा.
का होत?
तसं काही नसतंय हो.
नाही, पहिले तुम्ही दिले तर त्या त्यांच्या त्या बी अगोदरपासून करतात.
लय हलायलंय ते पुन्हा.
का होत?
नाही झालं की.
द्या की काढून. हो, धरा हे तुमचं कार्ड.
तुमचा नंबर सांगा ताई. हो, तुमचा नंबर सांगा.
तुम्ही लिहिणार आहात ना सिस्टर, त्याच्यावर नंबर बघा, आम्ही लिहिला नाही.
तुमचा मला द्या की गेल्या गेल्या लावते.
किशोर कोण आहे ग?
तिकडे बघ बाळा.
कितव्या महिन्याचा आहे?
तिला दीड महिन्याचा झालाय Dose.
झालाय का?
हा,
हं?
चार महिन्याचा.
नाही का?
तर Dose देऊन आम्ही आलो आहे घरी. आणि घरी आल्यानंतर कियांशने खूप दमवलं, आज खूप रडला तो आणि त्याला ताप पण आला आहे Dose दिल्यामुळं. आणि तिथल्या सिस्टरांनी सांगितलं होतं की एक तास त्याला काही खायला प्यायला देऊ नका, फक्त तापेचं औषध द्या. तर त्याला तापेचं औषध दिलं आणि एक तासानंतर त्याला खाऊ पिऊ घालून मस्त झोपवलं आहे. आणि आज मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे, ती म्हणजे आयुर्वेदिक हेअर ऑइल. तर डिलिव्हरीनंतर माझा खूप हेअरफॉल झाला आहे, त्याच्यासाठी मी आज हेअर ऑइल बनवणार आहे घरच्या घरी. तर त्याच्यासाठी पाचशे एम एलची पॅराशूट हेअर ऑइलची बॉटल घेतली आहे, पंधरा ते वीस जास्वंदीचे फुलं, एक वाटी मेथ्या, एक वाटी कलोंजी आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत पंधरा ते वीस. त्यानंतर एका कढईमध्ये हे तेल पूर्ण ओतून घेतलं आहे आणि मंद आचेवर असं गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी मेथ्या टाकल्यात आणि त्याला लालसर रंग आल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी कलोंजी टाकली आहे आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकली आहेत पंधरा ते वीस आणि जास्वंदीचे फुलं पण टाकली आहेत आणि ते छान असं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा. काप कापूर केसांसाठी चांगला असतो आणि तेलाचा पण कडसरपणा वा कडसर वास येऊ नये त्याच्यामुळे कापूर टाकायचा. आणि त्यानंतर हे तेल थंड होण्यासाठी ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर एका स्वच्छ बॉटलमध्ये हे तेल चाळणीने चाळून भरून घ्यायचं. तर असं केलं मी आजचं घरच्या घरी आयुर्वेदिक हेअर ऑइल. ह्या ह्या तेलामुळे केसांची वाढ पण होते आणि केस गळती पण थांबते. तर आजचा व्हिडिओ इथेच स्टॉप करते. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.